नमस्कार. आपली किडनी किंवा मूत्रपिंड हा शरीरातला एक अतिशय महत्त्वाचा अवयव. किडनीचं काम म्हणजे शरीरातले नको ते दूषित घटक शरीराच्या बाहेर टाकणं. आपली किडनी आपलं रक्त अनेक वेळा दिवसातनं शुद्ध करते आणि नको त्या गोष्टी, शरीरासाठी घातक गोष्टी किंवा अतिरिक्त प्रमाणात रक्तामध्ये असणाऱ्या गोष्टी बाहेर फेकते. त्यामुळे आपल्या शरीराचं आरोग्य अतिशय चांगलं राहण्यासाठी मदत होते. पण या किडनीच्या आरोग्याकडे आपण लक्ष देतो का? नाही. बऱ्याचदा आपल्या आहारातल्या किंवा जीवनशैलीतल्या काही चुकीच्या सवयी या किडनीच्या आरोग्यासाठी अतिशय घातक ठरू शकतात. अशा सवयी कोणत्या ते आपण जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाची सवय जी किडनीसाठी अतिशय घातक आहे ती म्हणजे वेळच्या वेळी लघवीला न जाणं. जेव्हा लघवी येते तेव्हा आपण काहीतरी कामात असतो किंवा त्याकडे दुर्लक्ष करतो आणि लघवीला जात नाही. यामुळे लघवी आपल्या मूत्रपिंडांमधून जिथे या पिशवीत एका जमा होते तिकडे सगळी साचून राहते आणि इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. यामुळे शरीराला धोका तर होतोच, पण शिवाय किडनीचं काम कमी कमी होऊ शकतं. या कारणासाठी लघवी जेव्हा येईल तेव्हा वेळेवरती लघवीला जायला हवं. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आहारातलं पाण्याचं प्रमाण. जर का पाण्याचं प्रमाण कमी झालं तर पुरेसे दूषित पदार्थ बाहेर टाकले जात नाहीत आणि किडनीच्या कामामध्ये अडथळा येऊ शकतो. तुम्ही पुरेसं पाणी पिताय की नाही हे कसं ओळखायचं? तर साधारण असा एक नियम म्हणता येईल की आठ ते दहा ग्लास पाणी दिवसातनं प्यायला पाहिजे. पण उन्हाळ्यामध्ये ही रिक्वायरमेंट वाढते, पावसाळ्यात हिवाळ्यात ती कमी होऊ शकते. तर सगळ्यात सोपा रूल म्हणजे आपल्या लघवीचा रंग बघणं. जर का तो पाण्यासारखा किंवा अगदी फिकट पिवळा असेल तर तुम्ही पुरेसं पाणी पिताय असं समजायला हरकत नाही. जर तुमची लघवी गडद किंवा डार्क रंगाची, पिवळ्या रंगाची होत असेल तर तुम्ही नक्कीच कमी पाणी पिताय आणि तुम्हाला जास्त पाणी प्यायची गरज आहे. त्यामुळे तुमच्या लघवीच्या रंगाकडे लक्ष द्या आणि पाणी पुरेसं पिताय की नाही ह्याची नोंद ठेवा. काही जण अतिशय जास्त प्रमाणात पाणी पितात, त्याची खरं तर काही गरज नाही. ही सवय सुद्धा किडनीसाठी घातक ठरू शकते. त्यामुळे खूप कमी आणि खूप जास्त पाणी पिणं ह्या दोन्ही सवयी किडनीसाठी वाईट आहेत. त्या पुढची सवय म्हणजे आहारामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये मीठ घेणं. अनेक जण स्वयंपाकात मीठ असतंच आपल्या, त्याच्याशिवाय वरून एक्स्ट्रा मीठ घेतात. शिवाय जास्त मीठ असणारे पदार्थ जसं की पापड, लोणची, सॉस, रेडीमेड सूप्स असे पदार्थ ज्याच्यात सोडा पण असतो, हे आपण आहारात हल्ली खूप प्रमाणात घ्यायला लागलोय. आणि हे मीठ शेवटी किडनीला बाहेर टाकावं लागतं. त्यामुळे या अतिरिक्त मिठामुळे किडनीला अतिरिक्त काम करावं लागतं आणि किडनीची कार्यक्षमता कमी होऊ शकते. त्यामुळे आहारातलं मीठ नक्की कमी करा.
त्याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये चहा, कॉफी यासारखी पेय घेणं, शीतपेय म्हणजे कार्बोनेटेड बिव्हरेजेस जास्ती घेणं हे सुद्धा किडनीसाठी धोकादायक. यामुळे लघवीचं प्रमाण तर कमी होतंच, पण शिवाय यातलं कॅफेन किडनीसाठी हानिकारक असतं. त्यामुळे की फक्त दोन मॅक्झिमम कप दिवसाभरातनं चहा कॉफीचे चालतील, ते पण अतिशय स्ट्रॉंग चहा कॉफी पिणं टाळा आणि किडनीचं आरोग्य वाचवा. त्याचबरोबर अतिरिक्त प्रमाणामध्ये तंबाखू, सिगरेट आणि दारू ह्यांचं सेवन हे पण किडनीसाठी अतिशय वाईट. यामुळे किडनीला अतिरिक्त काम तर करावंच लागतं, शिवाय तंबाखू आणि सिगरेटच्या सेवनामुळे किडनीला रक्तवाहिन्या ज्या रक्त पुरवतात त्यांच्यावरती प्रेशर येतं, त्यांचा आकार लहान होतो आणि किडनीच्या कार्यावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या सवयी कमी करा असं म्हणण्यापेक्षा पूर्ण बंदच करा असं मी सांगेन. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक जण हल्ली आहारात प्रोटीन सप्लिमेंट्स घ्यायला लागली आहेत, विशेषतः तरुण वर्ग जे जिमला जातात, जिममध्ये वर्कआउट करतात आणि नंतर कोणाच्या तरी सांगण्यानुसार किंवा ऐकीव माहितीनुसार आहारात नको ती प्रोटीन सप्लिमेंट्स नको तितक्या प्रमाणामध्ये घेतात, जेणेकरून त्यांना असं वाटतं की आपली बॉडी लवकर चांगली दिसेल किंवा आपण लवकर मसल्स आपले चांगले होतील. पण ही अतिशय चुकीची समजूत आणि चुकीची कृती आहे. ह्यामुळे किडनीवरती खूप जास्ती प्रमाणात लोड येऊ शकतं आणि किडनीचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे आहार तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे प्रोटीन सप्लिमेंट्स आहारात घेणं पूर्णपणे टाळा. प्रोटीन सप्लिमेंट्स प्रमाणेच हल्ली फॅड आले ते आर्टिफिशियल स्वीटनर्सचं, शुगर फ्रीचं. अनेक जण साखर कमी करायची कमी करायची या नादामध्ये दररोज शुगर फ्री वापरायला लागली आहेत. पण लक्षात ठेवा, शुगर फ्री हे शेवटी एक केमिकल आहे, ते शेवटी किडनीला बाहेर टाकावं लागतं. त्यामुळे त्याचं जास्ती सेवन हे धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे पुन्हा आहार तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं शुगर फ्री कुठल्याही वाटेल तितक्या प्रमाणात आहारात घेणं पूर्णपणे टाळा. आणि शेवटचं म्हणजे अनेक लोक पेन किलर्स किंवा सर्दी, खोकला, ताप ह्यावरची औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय स्वतःच्या मनाने घेतात, याचा देखील किडनीवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही असं करत असाल तर ते पूर्णपणे बंद करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेणं पूर्णपणे टाळा. तर ह्या सवयी ज्या किडनीसाठी अतिशय घातक आहेत त्या वेळीच सोडून द्या आणि तुमच्या किडनीचं आरोग्य धोक्यात येण्याआधीच त्याला वाचवा. धन्यवाद.